नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेच्या माध्यमातून एम्प्लॉयरने कशा पद्धतीने वॅकन्सी ही वेबसाईटवर पोस्ट करावी याबद्दलचा माहितीपूर्ण व्हिडिओ हा आजचा व्हिडिओ असणार आहे. यामध्ये आपण बघणार आहोत कशा पद्धतीने तुम्हाला वॅकन्सी या टाकता येणार आहेत. सो सर्वात अगोदर गुगलवर महास्वयं सर्च केल्यानंतर तुम्हाला रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे आणि इथे एम्प्लॉयर लिस्ट अ जॉब या टॅबवर क्लिक करायचे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर एम्प्लॉयर लॉग इन म्हणून हे पेज तुमचं ओपन होणार आहे. इथे जो तुमचा युजर I D password असेल तो तुम्हाला पुटअप करायचा आहे. User I D put up करून तुम्हाला लॉग इन या टॅबवर इथे क्लिक करायचं आहे. तुमचं जर युजर I D password नसेल तर रजिस्टर्ड या टॅबवर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन अगोदर करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला user I D password text मेसेजच्या द्वारे दिला जाईल. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण वॅकन्सी कशी पोस्ट करायची याबद्दलची माहिती बघणार आहोत. लॉग इन केल्यानंतर तुमचं होम पेज इथे ओपन होणार आहे. सो या होम पेजमध्ये डाव्या हाताला तुम्ही ऑप्शन बघू शकतायत पोस्ट व्हॅकन्सी. सो या पोस्ट व्हॅकन्सी टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. वेबसाईटवर लोड असल्या कारणाने वेबसाईट थोडी स्लो इथे चालणार आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्रामधून यावर आज वॅकन्सी पोस्टिंग हे चालू आहे. सो पोस्ट वॅकन्सी या टॅबवर गेल्यानंतर वॅकन्सी ऑर्डरमध्ये तुम्हाला इथे ऑप्शन दिसत आहेत. तो पहिल्या टॅबवर तुम्हाला इथे जनरल अप्रेंटिसशिप आणि C M Y K P Y training हे ऑप्शन इथे दिसत आहे. तर हे ऑप्शन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. C M K P Y training option select केल्यानंतर जॉब टायटल डेझिग्नेशन तुम्हाला इथे टाकायचं आहे. इथे तुम्ही ग्रॅज्युएट ट्रेनिंग टाकू शकतात किंवा डिप्लोमा ट्रेनिंग किंवा I T I training किंवा बारावी ट्वेल्थ ट्रेनिंग अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. सो आपण इथे ग्रॅज्युएट ट्रेनिंग हे ऑप्शन तुम्ही इथे टाकू शकता. सो ग्रॅज्युएट ट्रेनिंग हे त्या जॉबचं नाव असणार आहे. इथे जॉब टाईप तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, तर तो टेम्पररी जॉब इथे असणार आहे. तर जॉब टाईप टेम्पररी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. Total vacancy so G R प्रमाणे इथे आहे की जर गव्हर्नमेंट आस्थापना असेल तर त्यांच्या टोटल मंजूर पदाचा पाच टक्के त्यांना इथे वॅकन्सी घेता येणार आहेत. म्हणजे मंजूर पदं शंभर असतील तर पाच टक्के पाच वॅकन्सी त्यांना इथे टाकता येणार आहेत. सो पाच टक्के तुमच्या जेवढ्या वॅकन्सी होत असतील एक दोन चार पाच, तर त्या पद्धतीने तुम्हाला इथे वॅकन्सी पुटअप करायच्या आहेत. सो वॅकन्सी टाकल्यानंतर नेचर ऑफ वॅकन्सी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे.
ट्रेनिंग इथे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. नेचर ऑफ वॅकन्सी, ट्रेनिंग किंवा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. पोस्ट व्हॅकन्सी, पोस्ट कॅटेगरी जी आहे तर अदर कॅटेगरी तुम्ही सिलेक्ट करू शकतात किंवा ग्रुप डीची कॅटेगरी तुम्ही इथे सिलेक्ट करू शकतात या ऑप्शनमधनं. We here agree that we will not select hire trainee who is NAPS and MAPS benefit for selection under C M Y K P Y training. So ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी अप्रेंटिसशिप केलेली आहे नॅप्सच्या माध्यमातून किंवा मॅप्सच्या माध्यमातून, तर त्यांना तुम्हाला या ट्रेनिंगच्या अंडर सिलेक्ट करायचं नाही आहे. पूर्णतः फ्रेशर कॅन्डिडेट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढच्या टॅबवर तुम्ही जाणार. इथे जॉब डिस्क्रिप्शन द्यायचं आहे की जे जॉब करतील त्यांना कुठल्या पद्धतीचे कामं करावे लागतील ते डिस्क्रिप्शन तुम्ही इथे देणार आहेत. सो साधारण मल्टीटास्किंग स्टाफ म्हणून तुम्ही इथे टाकू शकता. ज्यांना जे काम सांगितलं जाईल ते काम ते इथे करू शकतील, अशा पद्धतीने तुम्ही इथे मेन्शन करू शकता. Highest qualification for this vacancy जे आहे तर ते तुम्ही ग्रॅज्युएशन, कारण ग्रॅज्युएट ट्रेनिंग आपण इथे देत आहोत. सो इथे पॉपअप मेसेज येईल, candidate who are more qualified than your chosen education qualification will not be appear in recommended profile and will not be able to apply. So इथे तुम्ही ग्रॅज्युएट सिलेक्ट करत असाल तर फक्त ग्रॅज्युएट कॅन्डिडेट इथे अप्लाय करू शकणार आहेत, ज्यांचा प्रोफाईलमध्ये ग्रॅज्युएट असेल. मास्टर असेल तरी ते अप्लाय करू शकणार नाहीत, बारावी डिप्लोमा असेल तरी ते अप्लाय करू शकणार नाहीत. फक्त ग्रॅज्युएट कॅन्डिडेट इथे अप्लाय करू शकतील. सो ग्रॅज्युएट तुम्ही इथे टाकलंय, तुम्ही मास्टर सुद्धा टाकू शकतात. मास्टर सिलेक्ट केल्यानंतर ग्रॅज्युएट प्लस मास्टर असे दोन्ही या प्रोफाईलसाठी ॲप्लिकेबल इथे राहू शकणार आहेत. Education and qualification entrance test requirement. So इथे कुठल्याही पद्धतीचं सिलेक्शन एंट्रन्स टेस्ट तुम्हाला करायचं नाही आहे. स्किल अँड एक्सपिरियन्स रिक्वायरमेंट, आपण प्रशिक्षणासाठीच त्यांना सिलेक्ट करत आहोत, त्यामुळे कुठल्याही स्किलचंही तुम्ही तिथे नॉर्म्स टाकू शकत नाही आहेत. ग्रॅज्युएशन ॲड एज्युकेशनमध्ये जाऊन तुम्हाला ग्रॅज्युएशन कॅन्डिडेट किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन कॅन्डिडेट जो घ्यायचा आहे त्याचं सिलेक्ट करायचं आहे. इथे सेव्ह तुम्हाला म्हणायचं आहे. सो पोस्ट ग्रॅज्युएशन आल्यानंतर क्वालिफिकेशनमधून जाऊन पोस्ट ग्रॅज्युएशन सिलेक्ट तुम्हाला टॅप करायचं आहे. त्याचबरोबर ॲड your criteria for वॅकन्सीला click केल्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन इथे तुम्हाला दिसणार आहे. सो तुम्ही ग्रॅज्युएशन प्लस पोस्ट ग्रॅज्युएशन दोन्ही इथे ॲड करू शकतात या पोझिशनमध्ये. प्लस इथे जाऊन तुम्हाला ग्रॅज्युएशन सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह म्हटल्यानंतर तुम्हाला हे ग्रॅज्युएट प्लस पोस्ट ग्रॅज्युएट दोन्ही कॅन्डिडेट ॲप्लिकेबल असतील अशा पद्धतीने सुद्धा इथे तुम्हाला देता येणार आहे. त्यानंतर ग्रॅज्युएशन सिलेक्ट केल्यानंतर ते सुद्धा तुम्ही इथे ॲड व्हॅकन्सीमध्ये करू शकता.
सो पोस्ट ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएट दोन्ही कॅन्डिडेट या वॅकन्सीसाठी अप्लाय असतील. त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट तुम्हाला इथे क्लिक करायची आहे. सेव्ह आणि नेक्स्टवर वॅकन्सी रिझर्वेशन जे तुम्ही दिलेलं आहे, रिमेन टोटल वॅकन्सी ही तुमच्या दोन तुम्ही इथे टाकलेल्या आहेत. कुठल्याही सोशल कॅटेगरीचं यात मेन्शन नाही आहे. As per the G R openly तुम्हाला सगळ्या वॅकन्सी या टाकायच्या आहेत. सो वॅकन्सी ॲज ऑन इथे तुम्हाला जी डेट आहे की त्या डेट म्हणजे आजच्या तारखेपर्यंत त्यांचं एज किती असणं गरजेचं आहे हे तुम्हाला मेन्शन करायचं आहे. तो अठरा ते पस्तीस हे जी आरमध्ये दिल्याप्रमाणे अठरा ते पस्तीस एज तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. सो अठरा ते पस्तीस एज सिलेक्ट केल्यानंतर सेव्ह आणि नेक्स्ट तुम्हाला करायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट केल्यानंतर जॉबचं लोकेशन ते इथे विचारणार आहेत. सो जॉबचं लोकेशन तुम्ही देऊ शकता. तर ज्या तालुक्यासाठी तुम्ही ही वॅकन्सी किंवा ज्या ग्रामपंचायत असेल किंवा सजा असेल किंवा तुमचं जे गाव असेल त्या गावासाठी तुम्ही जर वॅकन्सी इथे देत असाल तर त्या पद्धतीने तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. So India, Maharashtra already selected आहे. डिस्ट्रिक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जळगावमधून तुम्ही वॅकन्सी टाकत असाल तर जळगाव आणि ज्या तालुक्यातनं तुम्ही वॅकन्सी टाकत असाल तो तालुका तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्याचबरोबर विलेज इथे येणार आहे. ज्या विलेजसाठी स्पेसिफिक असेल तर तिथनं तुम्ही सिलेक्ट करू शकतात आणि त्यानुसार इथे ॲड म्हटल्यानंतर ते ॲड तुमचं इथे केलं जाणार आहे. त्याचबरोबर पोस्ट त्याचबरोबर जॉब सीकर प्रिफर्ड लोकेशन सुद्धा तुम्ही इथे देऊ शकतात की कुठल्या कॅन्डिडेट्सने लोकेशनच्या कॅन्डिडेट्सने इथे तुम्हाला अप्लाय करता येणार आहे त्यांना. तर जळगाव जिल्ह्यातलं भुसावल तालुका तुम्ही सिलेक्ट करून परत ते इथे ॲड करू शकतात. त्याच न बरोबर वॅकन्सी व्हॅलिडिटी ही किती असणार आहे, तर आजपासून उद्यापर्यंत किंवा दोन तीन दिवस तुम्हाला जे इथे वॅकन्सी टाकायची आहे तर ते तुम्ही इथे मेन्शन करू शकतात. आणि याची कुठलीही ॲडव्हर्टाइजमेंट नसणार आहे, त्यामुळे ॲडव्हर्टाइजमेंट इथे ब्राउज करायची गरज नाही. सेव्ह व्हॅकन्सी म्हटल्यानंतर ही वॅकन्सी इथे सेव्ह केली जाते आणि त्याचबरोबर ती पोस्ट व्हॅकन्सी इथे केली जाते. सो वॅकन्सी जेव्हा पोस्ट केली जाते त्यानंतर तुम्ही मॅनेज जॉब रिस्पॉन्सेसमध्ये जाऊन ती वॅकन्सी इथे बघू शकतात. सो अशा पद्धतीने ती वॅकन्सी तुम्हाला इथे दिसणार आहे. सो ज्या वॅकन्सीच्या समोर एनेबल असं ऑप्शन येणार आहे त्या वॅकन्सीला तुम्हाला एनेबल करायचं आहे, म्हणजे ओपनली संपूर्ण कॅन्डिडेट्सला ती वॅकन्सी इथे शो होणार आहे. सो एनेबल या क्लिकवर करून तुम्हाला वॅकन्सी पोस्ट झाल्यानंतर ती एनेबल करायची, म्हणजे संपूर्ण कॅन्डिडेटला ती वॅकन्सी इथे दिसणार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही वॅकन्सी पोस्ट करू शकतात.
त्याचबरोबर जे व्हॅकन्सी तुम्ही टाकलेलं आहे त्या व्हॅकन्सीला किती लोकांनी अप्लाय केलेलं आहे तिथे अप्लाइड प्रोफाईलमध्ये जाऊन ज्या कॅन्डिडेट्सने त्या व्हॅकन्सीसाठी अप्लाय केलेलं असेल तर ते कॅन्डिडेट्स तुम्हाला इथे शो होतील. आता सध्या या प्रोफाईलमधनं कुठल्याही कॅन्डिडेटने अप्लाय केलेलं नाही, सो इथे ते कॅन्डिडेट शो होणार आहेत. त्यानंतर कॅन्डिडेट सिलेक्ट करून तुम्हाला शॉर्टलिस्ट करता येणार आहे, त्यांचं इंटरव्ह्यू शेड्यूल करता येणार आहे, सिलेक्ट करता येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्लेसमेंट त्या कॅन्डिडेट्सची इथे देता येणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला प्लेसमेंट झाल्यानंतर व्हॅकन्सी क्लोज सुद्धा करायची आहे. या क्लोज टॅबवर जाऊन जे कॅन्डिडेट्स तुम्ही सिलेक्ट केलेले आहेत त्यांचे डिटेल्स तुम्हाला इथे दिसणार आहेत आणि त्यानंतर ही व्हॅकन्सी तुम्हाला क्लोज करायची आहे. म्हणजे पोर्टलवरनं ती व्हॅकन्सी रिमूव्ह केली जाईल आणि फ्युचरमध्ये कुठलाही कॅन्डिडेट त्या व्हॅकन्सीला अप्लाय करू शकणार नाही. सो अशा पद्धतीने सिम्पल तुम्हाला ही व्हॅकन्सी इथे पोस्ट करता येणार आहे. याबद्दल काही अडचण असल्यास तुम्ही व्हिडिओच्या कमेंटमध्ये देऊ शकतात आणि अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. Thank you, धन्यवाद, जय हिंद.